Amravati जिल्ह्याबद्दल जेव्हा आपण बोलतो तेव्हा bachchu kadu, ravi rana, navneet rana, yashomati thakur, rajkumar patel अशी भली मोठी यादी सांगता येते. अनेक प्रस्थापित राजकारण्यांचं राजकारण याच मातीत वाढलं, रुजलं आणि मोठं झालं. congress, भाजप सारखे मोठे पक्ष तर अमरावतीमध्ये होतेच, पण bachchu kadu यांच्या prahar ची आणि ravi rana यांच्या युवा स्वाभिमानी पक्षाची जडणघडण सुद्धा याच अमरावतीच्या मातीमधून झाली. परंतु नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अमरावतीत अनेक दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. अमरावती जिल्ह्यात एकूण 8 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी कोणता उमेदवार कुठल्या मतदारसंघातून विजय झाला, त्याच्या विजयाची कारणं नेमकी काय होती, त्याचाच हा लेखाजोखा. हॅलो, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. यातला पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे dhamangaon railway विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी भाजप उमेदवार प्रताप अडसद यांनी congress चे उमेदवार veerendra jagtap यांचा 16,228 मतांनी पराभव केला. प्रताप अडसद यांना 1,10,641 मते मिळाली तर veerendra jagtap यांना 94,413 मते पडली. मागच्या 5 वर्षात केलेली विकास कामं, महायुती सरकारने राबवलेल्या योजना आणि भाजपचा झंझावाती प्रचार यामुळे प्रताप अडसद यांनी सलग दुसऱ्यांदा बाजी मारली. भाजपच्या घर टू घर प्रचाराला टॅकल करणं veerendra jagtap यांना जमलं नाहीये. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे achalpur विधानसभा मतदारसंघ. अचलपूरमध्ये यंदा तिरंगी लढतीचा फटका विद्यमान आमदार bachchu kadu यांना बसला. भाजप उमेदवार प्रवीण तायडे यांनी bachchu kadu यांचा 12,131 मतांनी पराभव केला. या ठिकाणी प्रवीण तायडे यांना 78,201 मते मिळाली. bachchu kadu यांना 66,070 मते पडली तर congress चे उमेदवार 62,791 मतं घेत तिसऱ्या स्थानी राहिले. bachchu kadu यांनी मतदारसंघात केलेली विकास कामं, गरीब दिव्यांग लोकांसाठी केलेली कामं, घेतलेली मेहनत इतकं सगळं असूनही मतदारांनी bachchu kadu यांना नाकारल्यानं achalpur विधानसभा मतदारसंघात खळबळ उडाली. तिसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे amravati विधानसभा मतदारसंघ. अमरावतीमध्ये ajit pawar गटाच्या sulbha khodke यांनी congress चे sunil deshmukh यांचा 5,413 मतांनी निसटता पराभव केला. sulbha khodke यांना एकूण 60,087 मते मिळाली तर sunil deshmukh यांना 54,674 मते मिळाली. विशेष म्हणजे sulbha khodke यांनी मागच्या महिन्यात ajit pawar गटात प्रवेश केला होता. पक्ष बदलून सुद्धा मतदारांनी sulbha khodke यांच्याच बाजूने कौल दिला. लाडकी बहीण योजना तसेच हिंदुत्वाचा गाजलेला मुद्दा sulbha khodke यांच्या पथ्यावर पडला असंच म्हणावं लागेल. तसेच मतदारसंघातील मुस्लिम आणि दलित मतदार पुन्हा एकदा sulbha khodke यांच्या पाठीमागे उभा राहिल्याचं स्पष्ट झालं. चौथा मतदारसंघ आहे तो म्हणजे badnera विधानसभा मतदारसंघ. बडनेरामध्ये युवा स्वाभिमानी पक्षाचे ravi rana यांचा जलवा सलग पाचव्यांदा बघायला मिळाला. या ठिकाणी तिरंगी लढतीत ravi rana यांनी 66,974 मतांनी विजय मिळवला. ravi rana यांना 1,27,800 मते मिळाली तर ठाकरे गटाचे उमेदवार सुनील खराटे यांना 7,121 आणि अपक्ष उमेदवार प्रीती बंड यांना 60,826 मते पडली.
प्रीती बंड यांनी अपक्ष निवडणूक लढवूनही ravi rana यांना फाईट दिली, मात्र त्यांचे प्रयत्न अपुरे पडले. मतदारसंघातील विकास कामं, भाजपचा पाठिंबा ravi rana यांच्या विजयात निर्णायक ठरला. याशिवाय badneraमधील दलित मतांची साथ दरवर्षीप्रमाणे यंदाही ravi rana यांनाच मिळाली. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे Tivsa विधानसभा मतदारसंघ. या ठिकाणी सर्वात मोठा धक्कादायक निकाल लागत congressच्या नेता yashomati thakur यांचा अनपेक्षित पराभव झालाय. आक्रमक बाण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या yashomati thakur यांचा amravati जिल्ह्यावर होल्ड आहे. लोकसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी mahavikas aghadiच्या उमेदवाराला मोठं मताधिक्य मतदारसंघातून मिळवून दिलं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीत याच yashomati thakur यांना भाजपच्या राजेश वानखेडे यांच्याकडून 7,617 मतांनी निसटता पराभव स्वीकारावा लागला. yashomati thakur यांना 92,047 मते मिळाली, तर राजेश वानखेडे यांच्या पदरात 99,664 मते पडली. yashomati thakur यांनी मतदारसंघात विकास करूनही त्यांना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. सहावा मतदारसंघ आहे तो म्हणजे daryapur विधानसभा मतदारसंघ. daryapurात यंदा पंचरंगी लढत पाहायला मिळाली. यामध्ये उद्धव ठाकरे गटाचे गजानन लवाटे यांचा 19,709 मतांनी दणदणीत विजय झाला. युवा स्वाभिमानी पक्षाचे बुंदिले रमेश हे दुसऱ्या स्थानावर राहिले. शिंदे गटाचे अभिजित अडसूळ तिसऱ्या स्थानावर राहिले. गुलाल फक्त आमचाच असं सांगणारे गजानन लवाटे यांनी मतदानाच्या सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. यापूर्वी कोणती निवडणूक न लढवलेले गजानन लवाटे यांनी थेट आमदारकीच खिशात घातल्यानं मतदारसंघात आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सातवा मतदारसंघ येतो तो म्हणजे morshi विधानसभा मतदारसंघ. Morshiमध्ये विद्यमान आमदार devendra bhuyar यांना धोबीपछाड देत भाजपचे उमेश येवलकर यांनी दणदणीत विजय मिळवला. या ठिकाणी उमेश येवलकर यांना 99,683 मते तर devendra bhuyar यांना 34,695 आणि शरद पवार गटाचे उमेदवार गिरीश कराळे यांना 31,843 मते पडली. आधीच मतदारसंघातील जनतेशी असलेली नाराजी आणि आसपासच्या विरोधकांच्या चक्रव्यूहात अडकलेल्या devendra bhuyar यांनी महिलांबद्दल केलेल्या विधानाचे परिणाम त्यांना विधानसभा निवडणुकीत भोगावे लागले. त्यातच 5 वर्ष आमदार असूनही मतदारसंघात म्हणावा तसा विकास करण्यात devendra bhuyar यांना आलेले अपयश, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा दुरावलेला कार्यकर्ता ही भुयार यांच्या पराभवाची मुख्य कारण म्हणता येतील. आठवा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ येतो तो म्हणजे melghat विधानसभा मतदारसंघ. melghat विधानसभा मतदारसंघात लाडकी बहीण योजनेमुळे आदिवासी बहुल भागातील मतदारांनी भाजप उमेदवार केवलराम काळे यांना भरघोस प्रतिसाद देत तब्बल 1,45,978 मतांनी निवडून दिलं. आतापर्यंतच्या सर्व निवडणूक निकालाचे रेकॉर्ड केवलराम काळे यांनी तोडले. congressचे डॉक्टर हेमंत चिमोटे यांना 39,119 मते मिळाली, तर prahar चे उमेदवार rajkumar patel यांना केवळ 25,281 मते मिळाली.
केवलराम काळे हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर होते. शेवटपर्यंत ही आघाडी कायम ठेवत लाखोंच्या फरकानं त्यांनी विजय मिळवला. तर अशा प्रकारे Amravati जिल्ह्यात एकूण 8 मतदारसंघांपैकी 7 ठिकाणी महायुतीने बाजी मारली. बाकी तुम्हाला काय वाटतं, Amravati त दिग्गज नेत्यांच्या पराभवाला कोणती कारणं जबाबदार आहेत? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.